नमस्कार सगळ्यांना. पाच तारखेला शनिवारी पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपला नेहमीप्रमाणे थेटभेट हा कार्यक्रम आहे, जो गणपती मंदिर ट्रस्टच्या दुसऱ्या मजल्यावरील विनायक हॉलमध्ये सादर होतो, महिन्यातून एकदा होतो. पण यावेळीच्या थेटभेट कार्यक्रमामध्ये थोडासा बदल आहे. मध्यंतरापर्यंत आपला थेटभेट कार्यक्रम नेहमीप्रमाणेच होणार आहे. फोटोंचं आदान प्रदान, मी फोटोंचं म्हटलंय त्यामुळे यावेळेला फोटोंची संख्या पुरेशी आहे. त्याच्यानंतर दोन पंच्याहत्तरी अमृत महोत्सवी वाढदिवस होणार आहे आणि आणखी एक छानशी अनाउन्समेंट होणार आहे कवी आणि लेखकांसाठी. आणि त्यानंतर मध्यंतर होणार. मध्यंतरानंतर आपण एक आगळं वेगळं गीत रामायण सादर करणार आहोत. आता यावेळेला काय झालंय, गुढीपाडवा आणि त्यामागोमाग रामनवमी, म्हणजे रामनवमी सहा तारखेला आहे, एक दिवस पुढे. हे एक फार पावन असं औचित्य साधून आपण हा थेटभेट कार्यक्रम करणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनी पारंपरिक वेशभूषा करणं हे अपेक्षित आहे. म्हणजे बोलण्यामध्ये आलं, पैठणी आल्या, मंगळवारच्या कानविंदे कार्यक्रमामध्ये नऊवारी साडी नेसणं हा विषय आला आणि पुरुषांसाठी पारंपरिक म्हणजे जास्ती करून सदरा, लेंगा, छानशी टोपी असं असू शकतं. त्यामुळे काय होईल, एक उत्सवाचं वातावरण, कारण पाडव्याची स्वागत यात्रा डोंबिवलीची सगळ्यांना माहितीच आहे आणि दुसऱ्या दिवशी रामनवमी आहे. तर सगळ्यांनी अशाच वेशभूषेमध्ये वेळेत येणं अपेक्षित आहे. आता आपण एक वेगळा विक्रम करणार आहोत. गेल्या वर्षी विक्रम केला म्हणजे आपल्या चार सभासदांनी फक्त तीन दिवसाच्या आगाऊ सूचनेवर सतरा गाण्यांचं गीत रामायण सादर केलं ऑनलाईन. त्यापूर्वी आपल्या एक सभासद स्वाती अग्निहोत्री यांनी असंच तेरा चौदा गाण्यांचं गीत रामायण आपल्यासाठी ऑनलाईन सादर केलं होतं एकट्याने. तेव्हा त्यांच्या सुनबाईंनी त्याचं अ निरूपण केलं होतं आणि छान कार्यक्रम झाला होता. तर गेल्या वर्षीच्या कार्यक्रमाला वैशिष्ट्य असं होतं की रामाचं घर बांधलं गेलं आणि पाचशे वर्षानंतर राम आपल्या स्वतःच्या मंदिरामध्ये स्थापन झाला आणि आपल्याकडे एवढे सगळे कलाकार आहेत, त्यामुळे त्या तीन दिवसाच्या तयारीवर चौघांनी तो कार्यक्रम सादर केला. ते म्हणजे सुहास गुर्जर, सतीश साठे, माधुरी यल्लापूरकर आणि स्वाती अग्निहोत्री. आणि त्याचं जे निरूपण आहे ते लिहिलं होतं माधवी गुर्जर यांनी, पण ते सादर केलं होतं माधुरी यल्लापूरकर यांनी. आता आपण आणखी एक विक्रम असा करतो आहोत आणि हे मला वाटत नाही आणखी कोणी कुठेही करू शकेल असं, कारण आमचे सतरा सभासद, वेगवेगळे सभासद सतरा गाणी म्हणणार आहे आणि त्याचं निरूपण जे आहे ते स्वतः माधवी गुर्जर करणार. आणि यावेळेला आपण हा कार्यक्रम ऑनलाईन न करता स्टेजवरून सादर करणार आहोत, त्यामुळे याला कोरस असेल, कोरस जिथे आवश्यक आहे तिथे, त्याच्यानंतर जिथे शक्य आहे तिथे मागे स्टेजवर काही अभिनय असेल, त्याच्यानंतर आपले दत्तात्रय मराठे कीबोर्डची साथ करणार आहे, रवींद्र काळे आहेत, श्याम मेस्त्री आहेत, त्याप्रमाणे ढोलकी म्हणा किंवा बोंगो म्हणा अशी काही वाद्य तिकडे असतील. आणि एका त्या आपल्या स्टेजवर गायक पण असेल, निरूपणकार असेल, वाद्यवादक असतील आणि थोडासा नृत्य म्हणा किंवा अशा प्रकारचं सादरीकरण असणार आहे. आता महत्वाची सूचना द्यायची आहे ती म्हणजे गायकांना, सतरा गायकांना, की आपलं गाणं कागदावर लिहून आणायचं आहे. ही सूचना आपण मंगळवारी पण दिलेली आहे. मोबाईल मधून गाणं कोणीच म्हणायचं नाही, हे अगदी कटाक्षाने लक्षात ठेवा. आपल्या मूळ गाण्या, आपलं गाणं जे आपण म्हणणार त्याच्या मूळ गाण्यामध्ये जर कोरस असेल तर ते मार्क करून एक दोन झेरॉक्स कॉपी आपल्या बरोबर ठेवायच्या, म्हणजे कोरस म्हणणाऱ्यांना कळेल कुठे कोरस म्हणायचं आहे ते. आणि कोरस म्हणणाऱ्यांनी कोरसचा भाग सोडून कुठेही तोंड उघडायचं नाहीये गाणं म्हणण्याचं. आणि एक गोष्ट असते की आपल्यापैकी प्रत्येकाला वाटतं की मी गायला आलो म्हणजे मी काहीतरी गाण्याची सुरुवात सांगणार किंवा वेळ घेणार आणि मग गाणं सुरू करणार, तर तसा इथे वेळ नाही. निरूपणकार एक कथा घेऊन पुढे जातो आणि निरूपणकार जेव्हा सांगणार की आता पुढचं गाणं अमुक अमुक आहे, तर त्या शब्दालगत गाणं सुरू व्हायला पाहिजे. मध्ये बिलकुल विलंब असता नये.
आपल्याला माहिती आहे की ध्रुपद आणि कडव्यामध्ये पण जरा पण विलंब असता नाही तरच ते गाणं व्यवस्थित तालावर होणार आहे. आणि ही सतराच्या सतरा गायकांची जबाबदारी राहील कागदावर लिहून आणणे, कोरस असल्यानंतर झेरॉक्स दोन तीन आणणे, त्याच्यावर ते मार्क करणे. हा आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे कोरस, कारण आपल्याकडे सगळे गायक आहेत, त्यांना वाटेल हे गाणं मला पण येतं, तर कोरस सोडून दुसरं बाकी कोणी काही कोरसच्या भागाचंच फक्त गायचं आहे. हम्म आणि हा कार्यक्रम आपल्याला यशस्वी करायचा आहे. माझ्या मते असं कुठेही या जगात झालं नसेल, कारण गदिमांना आणि बाबूजींना शंभर वर्ष तो होऊन गेलेलीच आहे आणि गीत रामायणाला सत्तर वर्ष झालेली आहे. तर आपण हे अशा प्रकारे छान सादर करायचं आहे. सगळ्यांचं सहकार्य महत्वाचं आहे आणि जिथे आपल्याला ऑडियन्स मधूनही रिस्पॉन्स लागणार आहे, मुख्य म्हणजे सेतू बांधायला रिस्पॉन्स लागणार आहे, रामजन्मलाला लागणार आहे. त्याच्यानंतर राम जेव्हा अयोध्यात येतात चौदा वर्षाचा वनवास पूर्ण करून, तेव्हा त्रिवार जय जयकार हे गाणं आहे ना, मग ते ते सेकंड लास्ट सोळावं गाणं आहे. तर तिथे आपण सगळ्यांचाही सहभाग घेणार आहोत. तर एवढीच सूचना द्यायची होती. आज थोडासा वेळ आपल्याला मिळाला ड्युएट्सच्या कार्यक्रमामध्ये आणि कविता आणि लेखनाच्या सादरीकरणामध्ये, म्हणून हा वेळ वापरलाय. हा हा मेसेज आपल्या ग्रुपवर सगळ्यांना जाणार आहे. सगळ्यांचे खूप खूप आभार.